नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आम्ही कोली दर्याचे राजे हाव. किनारपट्टीवर राहणाऱ्या मच्छीमारांचे उपजीविकेचे एकमेव साधन म्हणजे मच्छीमारी. वातावरणात होणाऱ्या बदलाचा परिणाम समुद्रातील जीव जंतू, मासे यावरही होत असतो. आधीच आर्थिक संकटात सापडलेल्या मच्छीमारांवर आणखी एक नवं संकट येऊन ठेपलं आहे. अर्नाळा समुद्र किनाऱ्यावरील मच्छीमार जेलीफिशच्या आक्रमणामुळे चिंतेत आहेत. जेलीफिशची संख्या वाढल्यामुळे त्याचा थेट मासेमारीवर परिणाम होत असल्याचे मच्छीमारांकडून सांगण्यात आले. अर्नाळा येथील मच्छीमारांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून समुद्रात जेलीफिशचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. ही मोठी चिंताजनक बाब आहे. जेलीफिश वजनाने जड असल्यामुळे मासेमारीसाठी समुद्रात टाकण्यात आलेल्या जाळी जेलीफिशच्या वजनामुळे फाटतात. जेलीफिश खाण्या खाण्यायोग्य नसल्यामुळे विक्रीही करता येत नाही. जेलीफिशच्या वाढत्या संख्येमुळे मासेमारीवर परिणाम झाला आहे. मासळीच्या उपलब्धतेवरही परिणाम झाला असून जाळ्यात जेलीफिश अडकल्यानंतर त्यांना सोडून देण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो, असे एका मच्छीमाराकडून सांगण्यात आले आहे. तसंच जेलीफिश त्वचेच्या संपर्कात आल्यानंतर जळजळ, खाज येणे अशा परिस्थितीत त्यांना जाळीतून बाहेर काढणेही कठीण जाते. मासळीचे उत्पादन कमी झाल्यामुळे आधीच मच्छीमारांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागत आहे. मच्छीमार कर्जाच्या विळख्यात सापडले आहेत. जेलीफिशच्या अतिक्रमणामुळे या संकटात अधिक भर पडली असून समुद्रात एकदा मासेमारीसाठी गेल्यानंतरचा संपूर्ण प्रवास वाया जातो. मासेमारीसाठी जाणाऱ्या मोठ्या बोटी आठ ते दहा खलाशी घेऊन जातात. त्यांचा परतीचा प्रवास हा दहा ते बारा दिवसांचा असतो. या प्रवासाला लागणारा खर्च, जीवनावश्यक वस्तू, डिझेल, खलाशांचा खर्च, त्यात अनेकदा बोटी मासे न मिळाल्यामुळे मासेमारीविना परत येतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मच्छीमारांना नुकसान होत असून खर्चाचा भुर्दंड सहन करावा लागतो. काही बोट मालक तर मच्छीमार सहकारी संस्थांकडून कर्ज घेऊन मासेमारीसाठी जातात आणि मासे न मिळाल्यामुळे त्यांच्या कर्जाचा बोडा बोजा वाढत जात आहे. तरी शासनाने मच्छीमारांच्या समस्या जाणून घेऊन म शेतकऱ्यांप्रमाणेच मच्छीमारांना नुकसान भरपाई द्यावी, तसेच त्यांचे कर्ज माफ करावे, अशी अनेक मच्छीमारांची मागणी आहे. तरी महाराष्ट्र शासन मच्छीमारांचे वाली बनून मच्छीमारांकडे लक्ष देणार काय? त्यांचे आर्थिक प्रश्न सोडवू शकणार काय? अशीच एक व्यथा एका कोळी बांधवाने या गीतातून सादर केली आहे.
देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी.
अंधारल्या दाही दिशान बेजारल मन, उर जळून निघाल बघ कर पाल मन. आता तरी बघ देव.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.